नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 एप्रिल 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज थोडी आवक घटलेली आहे. आज 10 लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि 3.5 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे. 3 पूर्ण, एक अर्धी आहे, 3.5 झालेल्या आहेत पिकअपच्या. म्हणजे जवळपास 650 ते 700ची आवक झालेली आहे आता. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. कालचे जर बघितले तर 1300पर्यंत होता चांगला कांदा, 1000 ते 1300मध्ये रेंज होती आणि गोल्टीची रेंज थोडी कमी झालेली होती, जवळपास 700 रुपये चालू होती गोल्टीची रेंज. बघूया आजचे कसे असत आहे बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू आजचे लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. पहिलीच लाईन आहे, पहिलीच गाडी, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला दादा कांदा? का किती? 1100. कुठला हो कांदा? साक्री कडला कांदा आहे. 1100 रुपये गेलेला आहे, 1100 रुपीज. कोणतं बियाणं आहे दादा हे?
काय माहिती.
बरं, 1100 रुपये. उन्हाळे सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो?
1440, 1440.
1440. कुठले कांदे?
नंदुरबार.
नंदुरबार. 1440, 1440 रुपीज. 1440 रुपये गेलेले आहे, बघू शकता. सुपर क्वालिटी आहे. कोणतं बियाणं आहे?
ते शेतकरीला ना.
बरं, 1440 रुपये गेलेले आहे, चांगला गेला. हे काय भाव गेले?
काय माहिती बाजूवाला.
ठीक, चाल. उन्हाळ्याचे काय भाव गेले हो? 1299, 1299 रुपीज. कुठला आहे हो कांदा? रावतवाडी. कोणतं बियाणं?
हा.
कोणतं बियाणं आहे? बरं, 1299 रुपये. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेले हो? किती?
1325.
1325. बरं, 1325, 1325 रुपीज. कोणतं बियाणं आहे काका हे?
प्रशांत.
प्रशांतचं. कुठला आहे कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाडा, कळवण. 1325. आपले किती गेले?
1200.
1201, 1201 रुपये, 1201 रुपीज. कुठला आहे हो कांदा? मावडी. कोणतं बियाणं?
एलोरा.
एलोरा. ओके. उन्हाळे क्वालिटी बघू शकता, चोपडा माल आहे. काय भाव गेलो?
1290.
1290. कुठला आहे कांदा?
गोळशी, गोळशी.
गोळशे. 1290. कोणतं बियाणं आहे?
घरगुती बियाणं.
घरगुती. 1290. किती दिवस झाले काढून?
10-12.
हे काय भाव गेले?
1480.
1480. सुपर क्वालिटी, जम्बो साईज आहे, मोठी, 70-75. 1480. कुठला आहे कांदा? जालखेड. बरं, 1480, 1480 rupees. कोणतं बियाणं आहे का काही? येलोरा. बरं, किती दिवसात आला हार्वेस्टला?
15 एक दिवस झाले काढून.
हार्वेस्टला किती दिवसात आला?
हा, 90 दिवसात.
90 दिवसात आला का? बरं, 1480 रुपये. येलोराचं बियाणं आहे, बघू शकता क्वालिटी, साईज मोठी आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले? 1325. कुठले हो कांदे? कुठले कांदे? साकोरा. कोणतं बियाणं? 1325, 1325 rupees.
पहिला दिवस आहे का?
किती गेले?
1230.
1230. कुठले?
वरखेडा.
वरखेडा. बर, 1230 रुपये. काय भाव गेले भाऊ कांदे? 1180. कुठले हो कांदे? पिंपळगाव. 1180, 1180 rupees. उन्हाळे. बघू पुढं. शेतकरी नाही. काय भाव गेले दादा कांदे? 1200, 1200 रुपये, 1200 rupees. उन्हाळे. उन्हाळे मीडियम साईज. काय भाव गेले हो? 13.5. कुठले कांदे? माळीवाडा. 1350, 1350, 1350 rupees. कोणतं बियाणं आहे भाऊ? घरगुती. मीडियम साईज आहे, 1350 गेलेलं. काय भाव गेले दादा? 1100. कुठले हो कांदे?
पाडे पाडे.
पहाडे. कोणतं बियाणं? घरचं. 1100 रुपये. उन्हाळी साईज बघू शकता, 1100 गेलेले. काय भाव गेले आपले? 1130. मीडियम साईज. कुठले हो कांदे?
वडील.
वडाळी नाही. काय भाव गेले?
1156.
1156. कुठले दादा कांदे?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. बरं, 1156 rupees. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांत. 1156. काय भाव गेले भाऊ? 1100. कुठला आहे दादा? कुठले? पाचरवणी. 1156, 1100, सॉरी, 1100 रुपये. पाचोऱ्याचा कांदा आहे, 1100. काय भाव गेले हो? 11.5. कुठला आहे कांदा? विल्लोळी. बरं, 1150. विल्लोळी वरनं कांदा आहे.
उन्हाळे सुपर क्वालिटी एकदम. कलर बघू शकता, सुपर रेड. काय भाव गेला भाऊ?
1411.
1411. कुठल्या हो कांदा?
माळवाडा.
माळीवाडा. कोणतं बियाणं?
प्रसाद.
प्रसाद. 1411. कलर बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. कलर सुपर रेड. 1411 रुपये गेलेले आहे. प्रसादचं बियाणं आहे. 1411. Sheti Katta. काय भाव गेले भाऊ हे? किती किती? 1300. कुठले हो कांदे?
312.
चिंचपाडा. 1300 रुपये. सुपर क्वालिटी, 1300 रुपये. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. बर, 1300. उन्हाळे. काय भाव गेले काका हे कांदे? 1200. कुठले हो कांदे? बरं, 1200 रुपये. 1200 रुपीज. आपले काय भाव गेले भाऊ?
1135.
1135. कुठले हो कांदे? पिंपळनेर. 1135. कोणतं बियाणं आहे? मुलकन. 1135. 1135 rupees. Super quality उन्हाळे. काय भाव गेले हो?
1125.
1125. 1125 rupees. कुठले कांदे?
पिंपळ.
पिंपळगाव, पिंपळनेर. कोणतं बियाणं?
राधिका. राधिका.
राधिका. ओके. उन्हाळे. काय भाव गेले भाऊ कांदे? 1280. कुठले?
दागोर.
धागोर. 1280 रुपये. उन्हाळे सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 70-75 आहे. काय भाव गेले काका हे कांदे?
1264.
1264. कुठले आहे दादा काका कांदे?
गणेशगाव मोडी.
मोडी. 1264. कोणतं बियाणं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं का? बर. 1264. 1264 rupees. किती दिवस झाले हो काढून?
15.
15 दिवस. बर. उन्हाळे. काय भाव गेले भाऊ? 1300. 1300 रुपये गेलेले. क्वालिटी चांगली, 1300 रुपये. कोणतं बियाणं आहे हो? हा, ॲग्रीवेल. बर, 1300 गेलेले. ॲग्रीवेलचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. कुठले कांदे आहे? सटाणा. बर. उन्हाळा. काय भाव गेले काका कांदे? 1350. कुठले हो कांदे? मुल्हेर. बरं, कोणतं बियाणं? कोणतं बियाणं आहे? बरं, 1350 गेलेले. 1350. 1350 rupees.
काल होते का? काल होते 1350. काय भाव गेले हो?
1300 रुपये.
1300. कुठले कांदे? वाडी. कोणतं बियाणं आहे? बेला. रुपये गेलेले, 1300 rupees. Quality बघू शकता. भाऊ कांदे 1160. बरं, 1160. कुठले हो कांदे? मोडी. बरं, 1160 गेलेले. उन्हाळे मीडियम साईज गोल्टा. काय भाव गेला हो? 902. कुठला आहे? बोपकेल. बरं, 902, 902 रुपीज. गोल्टा आहे. उन्हाळे. काय भाव गेले का काही कांदे? 1180. कुठले हो कांदे? तारणा सांगवी. 1180. कोणतं बियाणं आहे का काही? येलोरा. बरं, किती दिवस झाले काढून?
कमीत कमी 15 एक दिवस.
1180. उन्हाळे क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, साईज चांगली, 65-70. काय भाव गेले?
1200.
1200. कुठले कांदे?
गणेश गणेश गमावडी.
मोडी. बरं, 1200, 1200 रुपये.
1200.
कोणतं बियाणं आहे?
बेला.
बेला. बर. आपले किती गेले काका?
सारखेच आहे.
1200. बर. कुठले कांदे? जांबूट का? बर, 1200 रुपये.
1390.
किती गेले?
1390.
1390. बर. ते किती गेले?
हे गेले 1180.
1180. कुठले कांदे?
11.
अकरावे. अकरावीचा कांदा आहे, 1180 गेलेला आहे. कोणतं बियाणं आहे?
हे पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 1180 रुपये, 1180 रुपीज. काय भाव गेले दादा?
1151.
1151. कुठले हो?
तेरगाव.
कुठले?
तेरगाव, तेरगाव.
थेरगाव. कोणतं बियाणं?
बियाणे सांगतो.
1151. उन्हाळे सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, 65-70 साईज आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले हो?
1300.
1300. कुठला आहे कांदा?
दाऊ.
धाऊर. बर, 1300 रुपये. कोणतं बियाणं आहे?
बेलाचं.
बेला. 1300 रुपये गेलेला आहे कांदा. बेलाचं बियाणं आहे, 1300 रुपये. बघू पुढं. काय भाव गेले? 1270. कुठले हो कांदे? कुठले?
पिंपरीचे.
पिंपरी. 1270.
हॅलो.
काय भाव गेले?
किती गेले? हो, जायली.
1175.
1175. कुठले हो कांदे?
मसरूड.
मसरू. बरं, कोणतं बियाणं आहे?
बियाणं घरचंच आहे आमचं.
बरं, 1175. काय भाव गेले काका कांदे?
1121 गेले.
1121. काल होते का?
काल होतं ना.
काय भाव गेले का?
काल 1140.
बरं, 1121 गेलेले. उन्हाळे थोडे टलफर निघालेले, मीडियम साईज आहे. काय भाव गेले?
1060.
1060, 1060, 1060 रुपीज. कुठले कांदे? आडगाव. बर, काय भाव गेले हो?
1590.
उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, साईज पण चांगली, 65-70. काय भाव गेले काका हे?
1590.
1590. बर.
हा.
1590 गेलेले, 1590 रुपीज. कोणतं बियाणं आहे हो?
बियाणं घरगुती ना.
घरगुती. 1590. कुठला आहे कांदा?
सातारा.
सातसडका, 1590. उन्हाळा काय भाव गेले? 1400. कुठले कांदे? चाचडगाव. 1400, 1400 रुपीज. कोणतं बियाणं आहे?
विकत आणले पण बियालाचं बियाणं.
बेलाचं का? बरं, चालेल. किती गेले आज? नाही का? बर, 1100 आहे का? बर.
कोणते ये?
हां, तुमचे काय गेले? 1190. 11. काल किती गेले ते? 1260. बरं, आज 1190. आज 70 रुपयाने कमी गेले तुम्ही तर.
दुपारचं मार्केट काल चांगलं गाडी.
काल दुपार चांगलं होतं. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज चांगल्या कांद्याच्या भावामध्ये सुधार झालेला आहे थोडाफार. आज हायेस्ट आपण ही 1590 पर्यंत बघितलेलं आहे, म्हणजे 1600 जवळपास. आणि सरासरीचा विचार केला तर 1350, 1400 चालू होतं. म्हणजे आज थोडा भाव सुधारलेला आहे. आवक पण कमी होती आज, त्यामुळे भावात थोडा सुधार जाणवलेला आहे आपल्याला. धन्यवाद.